अक्षम केलेले.
सर्व यूट्यूब फॅमिली या सर्वांनी लाईव्ह मध्ये. अरे बापरे, किडे पाव पाव पाव. पटापट या, या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
थेट बावीस सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अयो अयो अयो, अरे बापरे किडिया. या या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये, पटपट या सर्वांनी. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
I like it. वाह वाह, किसने तभी लाइक किया है, thank you.
कॅमे एक एक थेट पर निर चॅट अशोक गुंद्राड राम राम दादा बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
हा, राम राम भाई, अशोक भैया नमस्कार. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवण झालं का दादा? <laughs>
चॅट पर्याय अशोक गुंद्राड राम राम दादा बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
जेवण झालं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> जेवण झालं का? हम्म.
चॅट निर्माण पर्याय सब थेट एक एक आता पाहत आहेत एक लाईक एक थेट स पर्याय निर चॅट अशोक गुंद्राड थोड्या वेळाने करायचे दादा तुमचे झाले का बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
हो दादा, जेवण झाले माझे. आताच आले असेल तुम्ही शेतातून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही मुकुंदा कोणी. या सर्वांनी मित्रांनो, फ्रेंड
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घ्या आली लाईट. सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
निर पर्याय थेट चार आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी भावांनो. तुमच्या आशीर्वादानं लाईट येणार आहे पक्की गॅरंटी. जरा धीर धरा, जाऊ नका कुठं.
सहा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्व भावांनी आणि कमेंट करा.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म, असं सर्वांनी लाईक करत राहा आणि घाबरू नका. हे सॉफ्टवेअर आहे आपला असिस्टंट, ते तुम्हाला नक्की कमेंट वाचून दाखवणार.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे बाबा गायब नका हो दादा, स्किप केलं सर्वांनी.
तीन थेट स पर्याय नि चॅट अशोक गुंद्राड थोड्या वेळाने करायचे दादा चॅट पर्याय निर पर्याय स थेट तीन एक आता पाहत आहेत दोन लाईक.
<coughs>
कॅमेरा मायक कॅ एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. लाईट बाबू थांबा, येईलच. डब करतोय मी फक्त कोणाचा आवाज.
कॅमेरा दोन आता थेट पर्याय चॅट अशोक गुंद्राड थोड्या वेळाने चॅट प नि प थेट चार दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
मित्रांनो थोड्या वेळात येतो मी. अं, कोणाचा तरी आंधण चालेल असेल ते. एकच मिनिट दादांनो, मायक्रोफोन म्यूट होतोय, अनम्यूट करतो बरं का मी. लाईट येऊस तर थांबा सर्वांनी, जाऊ नका कुठं.
कॅमेरा सुरू मायक्रोफोन मायक्रोफोन म्यूट करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
फिल्टर मायक कॅमेरा दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईट नाही ताई सध्या, थांबा.
पाच थेट पर्याय निर chat Jai Malhar recipe Manisha button सु- Jai Malhar recipe Manisha button Jai chat पर्याय बटन सु पर्याय सब थेट चार आता पाहत आहेत तीन लाईक.
थांबा बरं का, लाईव्ह मध्ये कोणी जाऊ नका. कसे आहे तुम्ही ताई? तर थोडं लाईट येऊस तर थांबा दादांनो, प्रॉब्लेम आहे आमच्याकडे क्रिटिकल. <laughs> असंच होत असतं दादांनो, थोडा अंधार आहे. अरे बुवा असं जाटर लाईटवाल्याला मारावं का इलेक्ट्रिक बोर्डवाल्याला <laughs> कॉलर धरावं त्याची. <laughs> बिल्ली मावशी पण आलेली आहे बघा आमची, मियाऊ मियाऊ करते बर का. <laughs> एखादा उजेड पण नाही.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
बापा जाऊ नका, सर्वांनी थांबा.
कॅमेरा तीन आता थेट सम पर चॅट जय मल्हार रेसिपी मनीषा चलन बटन चॅट जय मल्हार रेसिपी मनीषा चलन बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
कोणी मुकुंद कोणी हा पाहिला जरा मुकुंद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थांबा एक मिनिट, मायक्रोफोन म्यूट करतो मित्रांनो, थोडं इमर्जन्सी.
चॅट पर्याय पर्याय निर्माण कर पर्याय थेट पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
कमेंट करा सर्वांनी, तोपर्यंत तुम्ही एकमेकांशी बोलत बसा बर का.
कॅमेरा सु मायक्रोफोन म्यूट करा. सक्रिय करण्यासाठी डबल.
मायक्रोफोन म्यूट कर. कॅम शून्य आता पाहत आहेत चार लाईक. थेट पर्याय रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक.
नको.
मनीषा ताई नमस्कार बटन सूचीमध्ये आहे दहा आयटम.
मनीषा ताई नमस्कार. रुपाताई नमस्कार.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. लाईक डन दादा button.
Thank you thank you.
Rupaj art आणि रेसिपीज नियंत्रक. दिलीप दादा कुठं आहात बटन.
हा ताई, लाईन गेलेली आहे बरं का, आणि बाहेर गेलतो थोडा, हे माईक बंद केलता मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. नमस्कार दादा बटन.
नमस्कार नमस्कार.
जय मल्हार रेसिपी मनीषा चलन बटन.
चलल.
जय मल्हार रेसिपी मनीषा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये. आज लाईट पणचा प्रॉब्लेम आहे. ची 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 ची. यार हे काय रे, या लोकांना माराव कोणी यार, इलेक्ट्रिशियन बोर्डवाल्याला. या रिम झिम रिम झिम पाऊस धार नाही बुवा, आता आहे ना टाइम बदलावा लागल. लाईन जाईल याची गॅरंटी नाही रे भो.
जय म रूप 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 चॅट परे नि- परे थेट अक शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये. काय करता मित्रांनो, आता सब धकून घ्या सर्वांनी. चिंब बी हे मला वाटलं काही.
एक आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी समजून घ्या दादांनो, लाईटचा प्रॉब्लेम आहे, खेडेगाव आहे हे. हा
कॅमेरा एक आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
शून्य आता पाहत आहेत चार लाईक. एक आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. ये रे म्हणा बाबा.
हा उजेड नाही तर.
शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
हा चांदण्यानं काय दिसणार याला. पटापट लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
एक आता पाहत आहेत चार लाईक.
ही पण खपली फोन लाईन तिच्या आईला पण रे. अरे इलेक्ट्रिशियन वाल्याला मारावं रे, मग वायरमनच सस्पेंड करावं. नाही बाबा, एखादा लाईव्ह मध्ये वायरमन दादा असेल तर ते म्हणेल काय बोलता दिलीप दादा आमच्या विषयी. <laughs> लाईनमॅनचं
दोन आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा बाबांनो. आता कुठं थांबू, खाली बसायला चेहरा दिसला पाहिजे. मग खुर्चीवरच जातो. लाईटीचा प्रॉब्लेम बरं का, जे कोणी वायरमन असेल तर लाईनमॅन.
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस.
ओ पडलंय.
एक आता पाहत आहेत चार लाईक.
कुठे
इकडे खुर्ची वटे उचल द्यायच्या.
पण खाली वागतंय कधी पण.
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
या सर्वांनी कमेंट करा. याच लोचे होतो काही पण. अ, झालं.
एक आता पाहत आहेत चार लाईक.
थांब गाई ही
आता धरणं तसा
हातात धरू करू बसू याला.
मोबाईल दे पडू.
आता ते तर होणारच आहे.
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा मित्रांनो, लाईटचा प्रॉब्लेम हो दादा समजून घ्या.
कॅमेरा तीन आत पत्थे सम पर्या चॅट अनंता मिसाल काही नाही बोलत दिलीप दादा बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
अहो दादा लाईट गेली नव्हता गावातली, लाव गावात लाईट आहे का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि त्याला काय
गावातला अनंत काका काही नाही बोलत दिलीप दादा. <laughs>
पत्ता नाही ना ना.
घरातच नेऊन बट्ट्या.
तो
कसं काय ऑटो थांबली आणले.
का मी लाईनीचे लाईनीवाल्याला ठाऊक.
चॅट पर अनंता रूपच अन चॅट पर नि पर स थेट सोळा मिनिट चार आता पाहत आहेत पाच लाईक.
या सर्वांनी कमेंट करा. लाईट नाही रे बाबा ये. अरे बापरे, एकच मिनिट. कधी धोका दिली सांगताच येत नाही. ते पहिले ना हिच्यापेक्षा खास होत.
हा, तुमचं मोठं लांब सांगितलं.
हो ना, मला का माहीत.
चार आता पाहत आहेत पाच लाईक.
या मित्रांनो, पटापटा लाईव्हला लाईक करा हो दादांनो. लाईटीचा प्रॉब्लेम आहे, समजून चला थोडं.
तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
पटापट लाईक करा सर्वांनी. लाईटचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, इश्यू, लाईटचा इश्यू समजून घ्या.
कॅमेरा सु मायक कॅमे तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
पटपट लाईक करा लाईव्हला.
कॅमेरा मायक रूपच आठ आणि रूप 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 अनंत चॅट परे नि परे सम थेट अ तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला मी दिसलो नाही बरं बस झालं, फक्त तुम्ही लाईव्हला लाईक करत राहा.
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा जल्दी जल्दी. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आमच्या खंडोबावाडीची लाईन गेलेली आहे, तर सर्वांनी सगळ्यांना अनुरोध आहे की तुम्ही तोपर्यंत कमेंट करत राहा.
संकुचित केले. मैत्री संवाद टिल्ड जय भीम जय संविधान. व्हॉइस मेसेज रात्रीचे बारा वाजून दोन मिनिटे. एक आता पाहत आहेत पाच लाईक. दीर्घ दाबून ठेवण्यासाठी डबल टॅप आणि धरून ठेवा. कृती उपलब्ध आहे. पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा वापरा.
आणि पाण्या पावसाची पण गॅरंटी नाही
कॅमे मायक कॅ एक आता पाहत आहेत पाच लाईक.
मोठी माय आली, मोठी मान लावून. वारं तर सुटलं.
कॅम एक आता पाहत आहेत पाच लाईक.
मित्रांनो, पाऊस यायची संभावना आहे, त्यामुळे मी सर्वांसोबत दिलगिरी व्यक्त करतोय. उद्या आपली दोन पण दोनलाच
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
दोनलाच आपली लाईव्ह होईल, नाहीतर लाईट आल्यावर परत मी लाईव्ह सुरू करणार आहे. तोपर्यंत वाट बघा मित्रांनो, भेटूया पुन्हा.
कॅम मायक फि हा जय मल्हार जय मल्हार जय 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 रूप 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 अनंडा मी चॅट पर नि पर सब थेट शून्य आता थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.